नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उज्ज्वल भारताचे भविष्य आणि उद्याचे सुजाण नागरिक घडवणाऱ्या शाळांच्या माध्यमातून अभ्यासाबरोबर विद्यार्थ्यांचा शारीरिक आणि सामाजिक विकास देखील साधला जावा, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं. शिंगणापूर येथील जिल्हा परिषदेच्या केंद्रीय प्राथमिक शाळेत आज त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी जिल्हाधिकारी बोलत होते. मागील 2 महिन्यापासून शाळेला असलेल्या सुट्ट्या आज संपल्या आणि चिमुकल्यांनी नवीन शैक्षणिक साहित्य आणि गणवेश परिधान करून शाळेत प्रवेश केला. शाळेच्या प्रवेशद्वारावरच गुरुजी आणि मॅडमनं काही ठिकाणी गुलाबपुष्प तर काही ठिकाणी औक्षमन आणि काही ठिकाणी मुलांना फुगे देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. गुरुजी आणि मॅडमने केलेल्या या स्वागताने विद्यार्थी भारावले. तसेच सुट्टीच्या काळात न दिसलेले सवंगडी पाहताच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आज दिसून आला. शिंगणापूर येथे झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय समिती अध्यक्ष रानबा मुळे, उपशिक्षणाधिकारी गजानन वाघमारे, शालेय समिती उपाध्यक्ष ऋषिकेश आंधळे, केंद्रप्रमुख जगन्नाथ चव्हाण उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी म्हणाले, जिल्हा परिषद शाळांमधून शिकून अनेक विद्यार्थी आज शासनाच्या विविध उच्च पदावर कार्यरत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी बालपणापासूनच स्पर्धा परीक्षांची तयारी करावी. गुणवंत विद्यार्थी घडवण्यासाठी शिक्षकांनी प्रेरणादायी मार्गदर्शन करावं. शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी अशा उपक्रमांची महत्त्वपूर्ण भूमिका असल्याचं जिल्हाधिकारी गावडे यांनी यावेळी स्पष्ट केलं. जिंतूर येथील श्रीमती शकुंतलाबाई बोर्डीकर कन्या विद्यालय शाळेचा पहिला दिवस विद्यार्थिनींना गुलाबपुष्प आणि पुस्तक वाटप करून उत्साहात साजरा करण्यात आला. मुख्याध्यापिका वंदनाताई काळदाते, प्रमुख पाहुणे कमल जयस्वाल, पालक प्रतिनिधीसह श्रीमती देशमुख, प्रभाकर आंबोरे, मुळा येथील सरपंच कैलास पडघण आदींची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमास विजय देशमुख, वेदांत रणशिंग, उमेश कोरडे, किरण आमले, संतोष घाटोळ, अंकुश पिंपळकर, संजय जोशी, प्रशांत देशमुख आदी शिक्षकवृंद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी शहरातील नानलपेठ भागात असणाऱ्या बालविद्या मंदिर या शाळेतही चिमुकल्यांचे पुष्पगुच्छ आणि फुगे देऊन शिक्षक वृंदांनी स्वागत केले. परभणी शहर महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव, शिक्षण विभाग प्रमुख मंजूर एहसन, उपअभियंता सुधीर तेहरा, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर कल्पना सावंत, शहर कार्यक्रम व्यवस्थापक गजानन जाधव यांनी महापालिकेच्या विविध शाळांमध्ये उपस्थित राहून शाळा, मुख्याध्यापक आणि शिक्षक पालक यांनी शाळेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांचे स्वागत केले.
यावेळी विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्यपुस्तक, दप्तर, मास्क, पुष्प आणि बिस्किटाचं वाटप करण्यात आलं. परभणी शहरातील गांधी पार्क भागात असणाऱ्या राजाराम सभागृह या ठिकाणी ब्राह्मण महासंघाच्या वतीनं गुणवंत गौरव सोहळ्यात विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी मिश्रा हे होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून सुजित कुमार जोशी, परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकटेश कुरुंदकर, शिक्षणतज्ज्ञ महेश पाटील, शुभम दिवाण, वेदशास्त्रसंपन्न दीपक गुरु ब्रह्मापूरकर, ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष मंदार कुलकर्णी, उपाध्यक्ष व्यंकटेश शर्मा, शिवम दिवाण, गोविंद कुलकर्णी, डॉक्टर संजय टाकळकर, जितू सिंग राजपुरोहित, लक्ष्मीकांत जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर ह्या देखील उपस्थित राहणार होत्या, परंतु वेळेत पोहोचता न आल्यामुळे त्यांनी या कार्यक्रमाला थेट कॉल करून ब्राह्मण समाजातील गुणवंतांना शुभेच्छा दिल्या. जी कविता स्वतःचं दुःख सांगते ती अल्पजीवी ठरते. जी कविता समष्टीची वेदना मांडते ती कविता सकस आणि टिकाऊ ठरते. शिंदे यांची कविता ही समष्टीची वेदना मांडते असं प्रतिपादन साहित्यिक डॉक्टर जगदीश कदम यांनी रविवार दिनांक 15 जून रोजी डॉक्टर दत्ता शिंदे लिखित समष्टी कविता संग्रहाच्या प्रकाशन समारंभात केलं. मराठवाडा साहित्य परिषद शाखा परभणीच्या वतीनं परभणी शहरातील संत तुकाराम महाविद्यालयात आयोजित प्रकाशन समारंभाच्या अध्यक्षस्थानी साहित्यिक बाबा कोटंबे तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर रवींद्र बेंबरे, कवी प्राध्यापक हनुमान वरंगळे यांनी आपलं मनोगत या प्रसंगी व्यक्त केलं. यावेळी मंचावर संत तुकाराम महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर ज्योती सोळंके, कवी प्राध्यापक डॉक्टर दत्ता शिंदे यांच्यासह साहित्यिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.